दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मध्य Nashik मध्ये भाजप महायुतीच्या उमेदवार देवयानी फरांदे यांच्या विजयाच्या निमित्ताने हिंदू एकता आंदोलन पक्षाने आनंद उत्सव साजरा केला. हिंदुत्वाचा विजय म्हणून फटाके फोडत व भगवा गुलाल उधळत द्वारका परिसर, संत कबीरनगर, मातंगवाडा, बागवानपुरा, महालक्ष्मी चाळ येथे हा जल्लोष उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांनी निवडून आलेल्या देवयानी फरांदे यांना शुभेच्छा दिल्या.
मतदारसंघातून सौ देवयानी सुहास फरांदे यांचा जो विजय आहे हा खरा हिंदुत्वाचा विजय आहे. जिहादला धर्मयुद्धाची या ठिकाणी तोड देण्यात आली आणि जिहाद करणाऱ्यांना आम्ही दाखवून दिलं की हिंदू सब एक है, हिंदू हिंदू भाई भाई. म्हणून आता या हिंदू पुढे कोणी टिकणार नाही. इथून पुढे या हिंदुस्थानात माननीय नरेंद्रजी मोदी आणि या महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हिंदुत्वाचा ही भगवी पताका कायम तेवत राहणार आहे. आणि ज्या सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्या माता भगिनींनी, मतदारांनी जे उदंड महायुतीला या ठिकाणी हिंदुत्व म्हणून प्रतिसाद दिला त्या सर्वांचे जाहीर आभार व्यक्त करतो आणि फरांदेताई यांना पालकमंत्री करावं अशी मागणी करतो.
या उत्सवात हिंदू एकता आंदोलनाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, किरणसिंग पवार, प्रसाद बावरी, अतुल रणशिंगे, अशोक गांगुर्डे, प्रताप पवार, रमेश कुमावत, प्रतीक कसबे, भारत सतभैया यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्थानिक नागरिक व महिला मोठ्या संख्येने उत्सवात सहभागी झाल्या. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.